नमस्कार, मी आज उरलेल्या चपात्यांचा थालीपीठ बनवणार आहे. त्यासाठी मी इथं ह्या दोन चपात्या घेतल्यात उरलेल्या, त्या आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायच्या. त्याच्याबरोबरच आपल्याला थोडा लसूण आणि हे एक चमचा जिरे हे अगोदर वाटायचे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये चपाती वाटून घ्यायची. आता हे लसूण जिरे झाले बारीक. आता यामध्ये आपल्याला चपातीचे तुकडे तुकडे करून टाकायचे. जितकी आपल्याला जास्त बारीक वाटता येईल तितकी चपाती बारीक वाटून घ्यायची. आता ही चपाती आपली एकदम बारीक अशी वाटून झालेली. त्यात आपल्याला टाकायचा कांदा. कांदा छान सुट्टा असा करून घ्यायचा. नंतर मी हा बटाटा घेतलेला आहे, थोडा जाड किसणीने किसून घेतलाय. एक बटाटा आणि छोटंसं गाजर, गाजर बारीक किसणीने किसले. आता हे छान एक एकजीव करून घ्यायचं. भाज्या मिक्स करून झाले, आता त्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ चपातीला असतं त्याच्यामुळं थोडंसंच टाकायचं आपल्याला. एक चमचाभर लाल तिखट आणि एक चमचा ही धना पावडर, पाव चमचा हळद. आणि यात टाकायचं आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ, हे अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि हे अर्धी वाटी बेसन पीठ. पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि ही कोथिंबीर. आता हे आपल्याला सगळं पाणी टाकून चांगलं मळून घ्यायचं. पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि थोडंसं असं सैल ठेवायचं, कारण चपातीचा भुगा नंतर पाणी शोषून घेतो आणि फुगतो, त्याच्यामुळे पुन्हा हे पीठ घट्ट होतं. म्हणून थोडंसं असं सैल ठेवायचं आणि हे दहा पंधरा मिनिटं चांगलं झाकून ठेवायचं. आता हे पीठ आपलं छान भिजलंय. आता याला याचे आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचे. सुती कपडा घ्यायचा आणि तो ओला करून घ्यायचा. थोडंसं पाणी टाकायचं. थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि असे मस्त थापून घ्यायचे.
वरतून आपल्याला थोडेसे तेल टाकायचे आणि नंतर हाताने थोडेसे असे थापून घ्यायचे, म्हणजे छान चिकटते. तव्यावर टाकण्याआधी त्याला थोडंसं तव्याला तेल लावून घ्यायचं. छिद्रामध्ये थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे मध्ये पूर्ण थालीपीठाला तेल लागतं. आता ही वरची बाजू पूर्ण आपली कोरडी झाली, त्या बाजूला तेल लावायचं आणि पलटून घ्यायचं. खालची बाजू अशीच आपल्याला तांबूस रंगावर भाजून घ्यायची. खालची बाजू पण आपली छान अशी तांबूस रंगावर भाजली. आता आपल्याला हे काढून घ्यायचं. मस्त आपले असे हे उरलेल्या चपातीचे थालीपीठ आहेत. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे थालीपीठ दह्याबरोबर छान लागतं.